अतिपावसाने दिंडोरी तालुक्यात द्राक्ष गोडाबार छाटणी उशिराने. दिंडोरी तालुका म्हटलं की द्राक्ष पंढरी म्हणून समजला जाणारा दिंडोरी तालुका, परंतु यावर्षी गेल्या सहा मे पासून जोरदार पावसाला सुरुवात झाली असून अजून मधून पाऊस हा मधून सुरू आहे. सप्टेंबर महिन्याला दिंडोरी तालुक्यात गोडाबार छाटणी केली जाते, परंतु यावर्षी गर्भधारणेच्या वेळेस ऊन नव्हते म्हणून काडी परिपक्वतेला वेळ मिळाला नाही, म्हणून यावर्षी द्राक्ष बागाची छाटणी उशिराने सुरू करण्यात आली आहे. तसेच यावर्षी द्राक्ष पीक वाचवताना शेतकऱ्यांना तारेवरची कसरत करत आपले द्राक्ष बाग उत्पादकांनी पावडरची फवारणी करून वाचवलं आहे. तरी अजूनपर्यंत ज्यांनी सत्तावीस ते अठ्ठावीस सप्टेंबर या दोन तारखेला द्राक्ष बागाची छाटणी केली त्यांच्यामध्ये माल कमी प्रमाणात दिसत आहे. यावर्षी जोरदार पाऊस झाल्याने द्राक्ष बागाचा खर्च हा शेतकऱ्यांना परवडणारा नसल्याचं मत द्राक्ष उत्पादक शेतकरी भरत कोंडी यांनी सांगितले.
यावर्षी खूप पाऊस पडलाय. म्हणजे मी शेती पाच वर्षापासून शेती करतोय. शेती करायला लागले म्हणजे शेती करायला लागल्यापेक्षा मला समजायला लागल्यापासून याच वर्षी एवढा पाच महिने पाऊस पडला. एवढा पाऊस कधीच नाही पडला.
हं.
बागांची खूप नुकसान आहे, टमाट्याची खूप नुकसान आहे, सोयाबीन पिकाची, सर्वच पिकांची खूप नुकसान आहे. मालाची शाश्वती खूप कमी आहे.
अ अ
खूप प्रयत्न करावा लागणार आता. काही ते एक शब्दात नाही आम्ही सांगू शकत, पण खूप प्रयत्न करावा लागणार आहे.
हं.
पंढरीनाथ तडाखे.
हां, बोला.
आणि ही द्राक्ष बागेचे निसर्गामुळं छाटण्या लेट झाल्या, टमाट्यांचे प्लॉट पूर्ण खराब झालेली आणि सोयाबीन आहे, त्याच्यानंतर भुईमूग, जे भुसार धान्य हे पूर्ण खराब होऊन आलेली. द्राक्ष बाग वाचवण्याचा शेवटी पावडर, कीटकनाशक पावडर मारायच लागणार, त्याच्याशिवाय पर्यायच नाही. आणि जो पावडरने मारला तर वाचू शकणार नाही, आहे ते तर वाचवायच लागणार आहे आपल्याला.
हं. हं.